आई, तुझ्या पाया लागू, पाया लागू.
चरण
धरतो, चरण धरतो. आई, मी काय चुकलो, मी काय चुकलो?
ए, काय चुकलो म्हणा, काय चुकलो?
ए, आई, काय चुकलो, काय चुकलो?
अरे भक्ता, अरे भक्ता, अरे, अरे, सर्व काही व्यवस्थित आहे.
अरे बा, थांब, मला खाली बसू दे.
सर्व काही पद्धतशीर आहे बाळा.
मग आई?
अरे, त्या पट्टी काऊन नाही टाकली रे?
अरे, पट्टी आई टाकत होतो, पण लय महाग म्हणले.
अरे भक्ता.
एका रात्राला तितके पैसे द्या पुरत नाही आई. आम्ही गरीब माणसं.
असं का? अरे भक्ता, अरे सर्व काय झालं रे?
हा, मग आई?
सर्व काय पद्धतशीर आहे बाबा.
बसायचं म्हणलं का?
अरे, पचा पचा करू नको. पचा पचा बोलू नको तू.
हो.
मी तुला भुळकुंडीला
अगं, मग मला आई, म्या धोतर एकच आणून भुळकुंडी लावली.
अरे भक्ता.
हो.
अरे, येऊन 2 घंटे झाले होते रे.
अरे.
घर मालकानं मला चहा दिला नाही रे आणून.
2 घंटे पिला की बाबा.
आई, आता जेवू घालायची गडबड वाऱ्या पाण्याची होती आणि तुला तिकडे पाजला की आई चहा?
अरे, आता बी दिला तर त्या प्लास्टिकच्या कपात दिला.
मग तुला काय आई भगोन्यात देऊ का?
अरे.
चहाच्या लालची आहे का की नाही? चहाच्या लालची.
चांगली चांगली गोडखाची आहे. आई, तू तरी पुरणाच्या पोळ्या खाऊन आली की.
तेव्हा का तोंड शिवलं होतं काय?
आई, आयु, काय पूजेत तुला काही कमी
नाही, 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 नाही. सर्व काही पद्धतशीर आहे.
बरं आई?
कशाचीच कमी नाही.
हा, मग?
कशाचीच कमी नाही.
मग आई?
कृष्णाला उठ म्हणा तिथून.
अरे.
ते आडवं झोपलं तिथे जाऊन.
बरं आई, तिकडे मग आई.
हो.
आपले सुदर्शन दादा रुंगून गेले.
असं का?
काय कोडं फोडतो का?
नाही, नाही. अरे, अरे भक्ता, अरे दिवसभर काम झालेलं आहे.
असं का?
म्हणून लेकरू जरासं गाठून गेला असं.
अरे.
शुभम गावंडेचा फोडू का रे?
हो, फोड बरं आई.
ये म्हणा इकडं.
गावंडेचं.
इथं पुढे बसायला ना.
असं का? कोणते होतं शुभम दादा?
काय कोडं फोडू का?
ए, कोडं फोड की तोंड फोड.
आण कापूर आण.
काय आई, थांब आई, आले, आले.
आले, आले.
लवकर बाप्पा.
आता काऊन गेली, आता काऊन गेली? आई, लिंबू आणू का, लिंबू आणू का?
नको, नको.
मग आई?
मी काय तुझ्यासारखी अघोरी विद्या शिकून नाही. अघोरी विद्या शिकायसाठी भुका लागते. जाय बाबा, जाय, जाय, जाऊन बस. कोणी गेलं का?
अरे, ए, आई, ओल्या झाडाला आग लागली.
पाय दुखायले बे, म्हणून झोपली जराशी.
शुभ सांग.
ओ दादा.
हो दादा.
काय पाहिले हो?
हा?
काय पाहिले म्हणलं?
मला विचारलं का?
नाही, काही नाही.
नाही, मला विचारलं. मला हे दोघं ऐकू येत नाही.
असं?
हा.
काय पाहिले म्हणलं?
मी इथं तोंड पाहिलं ना.
अहो, तिकून आहे की पलीकडून तोंड?
इकून आहे का? धड, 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 चमकायला सगळं. लायटिंगच लावली काय? हो दादा.
पलीकडून, पलीकडून.
अरे, काय झालं हिला?
अहो, हिला असंच व्हायला.
कसं व्हायला?
15 दिवसाला, 8 दिवसाला, महिन्याला असंच व्हायला.
कसं व्हायला?
गर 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 फिरायली, रपकन पडायची.
हा?
गर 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 फिरायली, रपकन पडायची.
अरे अरे, दादा.
हो.
हिला काही दवाखाना करावा की तुम्ही?
दवाखाना केलता ना हो.
कुठं कुठं नेलतं?
आपल्या पुसदला पाईपलाईन मध्ये घातलं होतं.
पाईपलाईन म्हणजे लाईफ तरी म्हणलं पाईपलाईन मध्ये एवढी कशी मावली?
लाईफलाईन, लाईफलाईन. अहो ना, इकडे नेलं होतं.
हा? तिकडे कुठं?
हे नांदेडमध्ये.
अरे नांदेड ना.
हो,
नांदेडला नेलं नाही का?
हो, तिकडे.
बरं दादा, इकडे खाली नेऊ की?
मेघे सावंगी.
हो, मेघे सावंगी.
सेवाग्राम. तिकडे नेलं.
तिकडे मोठे मोठे हात पण हॉस्पिटल.
हो, हॉस्पिटल ना, तिकडे नेलं.
हॉस्पिटल. चौकट नेलं नाही का?
हो.
इकडे नागपूर आहे.
ए, नागपूरला म्हणा, नागपूरला.
नागपूरला, नागपूरला.
तिकडे नेऊन आणलं होतं.
चौकट नेलं का?
सगळीकडे.
बरं दादा.
हो.
हिला काय फरक?
अहो, तिला तर फरक नाही.
म्हणजे दवाखान्यात नेलं की?
जास्तच झालं.
अरे, हो. बरं दादा.
हा?
पैसे किती लावले हिला तुम्ही?
पैसे? बापा, 1.5 कोट.
1.5 कोट म्हणजे 1.5 कोटी म्हणायचं.
1.5 कोटी, 1.5 कोटी.
कोट म्हणजे घालायचा राहते.
बरं.
हो, 1.5 कोटी.
1.5 कोटी, 1.5 कोटी.
बरं दादा.
हा.
तब्येतीच्या मानानं बराच पैसा लावला तुम्ही.
भरपूर, भरपूर, भरपूर.
असं का?
हो.
बरं, फरक म्हणजे काय?
अहो, तिळाचा नाही.
असं का?
दवाखान्यात नेलं की जास्तच झालं.
हा?
मग?
बरं, आधी काय ट्रीटमेंट होतं का कोणाकडे?
आपल्या इकडे पुसदला होते ना.
कोण पुसदला?
आले डॉक्टरकडे.
आले डॉक्टर?
हो.
म्हणजे ते म्हातारं?
हो, म्हातारं, म्हातारं.
असं का?
हा.
हो.
त्यानं कदरून जीव सोडून दिला, पण इथे दुखणं जमलं नाही.
इथं दुखणं जमलं असं का?
नाही, नाही, नाही.
बरं दादा.
हो.
तिने असे डॉक्टर किती गिळले?
झाले दोन तीन.
असं का?
हा, दोन तीन झाले, आता तुमचा नंबर आहे.
नका, नका. मेरे होने जाने के दिन है. बरं दादा.
हो.
तुम्ही काय म्हणले?
गर गर फिरायची, रप.
अहो दादा, हे फेऱ्यात पडली की हो.
फेऱ्यात पडली?
काय एवढे पैसे लावायची गरज होती?
असं?
ते फेऱ्यात पडली, फेऱ्यात.
बरं.
बरं दादा.
हो.
तिला काय वैद्यवाणी केलं नाही का मग?
अहो, असा वैद्यच भेटला नाही ना.
काय तुम्ही मागे राहिले हो?
अहो, बोला की नाही बोला की नाही म्हणा.
तेव्हा बोंबलाव की नाही तुम्ही?
हो.
दादा, तुम्ही जर मला जर गाठ पडली असते, तर हिचं दुखणं मी ताबडतोब जमवतो.
बरं. ताबडतोब?
ताबडतोब दुखणं.
बरं, बरं.
आणि हिचा उतारा काढावा लागते.
असं?
दादा, तुम्हाला विश्वास असला तर मी औषध सांगतो.
बरं. विश्वास?
हा.
नाही, विश्वास नाही राव, आमचा भरोसा आहे.
विश्वास काय झाला?
विश्वास गेला तेव्हा.
विश्वास गेला?
हो, हो. भरोसा.
भरोसा आहे का?
हो.
बरं दादा, भरोसा असेल तर मी हिचं उतार्याचं औषध सांगतो.
हो, बरं, बरं.
काढतो मी.
बरं, बरं, बरं.
राहत नसतो मी, तिकडे लांब राहतो.
असं?
तिकडे बंगाल.
बंगाल देशात?
बंगाल, बंगाल.
बरं, बरं.
बंगाल, हे बंगाल इकता कम.
<laughs> असं, असं.
विद्या शिकाय गेलतो मी. अघोरी विद्या, अघोरी विद्या.
बरं, बरं.
दादा, तिचा उतारा काढतो मी.
बरं.
हं, चला काढा कागद आणि पेन.
काढली.
औषध सांगा, सांगतो.
बरं.
चला, काढले का कागद आणि पेन? चला लिहा.
लिहिलं.
याला कोण कोण आणलं हो याला?
मागे लागून आलं.
पचा, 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 पचा. तेरे मेरे माय बाई भोसडी वाळू. हा? चेष्टा करायची काय? निकालू क्या मुख में से शराब?
नका, नका.
जला के भस्म करता.
नका महाराज, नका, नका, नका.
हा? अरे, माशी करून पटक्यात बांधून तिकडे नेऊन सोड.
नका, नका. लई बरं.
दादा, चला लिया. लिया आरू पारू दोन शिशा दारू.
आरू पारू दोन शिशा दारू.
आरू पारू दोन शिशा दारू.
हो, हो.
कोपरे तांबडा आणि पकाचा कोंबडा.
झाली उद्याची सोय.
ए, उद्याची सोय नाही ना, उतारा द्यावा लागते.
उतारा, उतारा.
उतारा, उतारा. लिया आरू पारू दोन शिशा दारू.
हो, हो.
मपरेल तांबडा आणि पकाचा कोंबडा.
बरं.
हत्तीचा अंड.
बरं.
मुंगीचं गोयतेल.
हो.
तळ हाताचा केस.
असं.
दुपटाचा फेस.
बरं.
काळ्या कुंद्याच्या काचोळ्या.
असं.
उडत्या घोड्याच्या पासोळ्या.
पासोळ्या.
आणा, दोन चार एंड्रीचे शितोडे.
हो. बरं.
आणि मुसलमानाच्या कमरेचे करदोडे आणा.
बरं, बरं.
3 तोळे लावा लावी.
असं.
2.5 तोळे लुचाटी.
बरं.
1.25 तोळा कुचरपणा.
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 बरं, बरं.
एवढं औषध आणायचं.
हो.
पाट्यावर वाटायचं.
बरं.
तिची नाडी बंद झाल्यावर 3.5 तासाने हिला पाजायचं.
3.5 तासानं?
नाडी बंद झाल्यावर.
बरं, बरं, बरं.
3.5 तासानं पाजायचं.
बरं.
दादा, 5 तास वाट पाहायची.
हो. बरं.
सायलाय पाण्याने हिला स्नान घालायचं.
बरं.
नवार कोरा कपडा हिच्या अंगावर तुळाभर गुलाल टाकायचा.
अंगावर टाकायचा. बरं.
तोंडात कोंबडीचं पग दिलं तरी चालते.
माळकरी आहे, माळकरी आहे.
असं का?
हो, हो.
मग बेलीचं पान द्या.
बरं, बरं.
तिला उचलून आपल्या हॉस्पिटलला आणायचं.
हॉस्पिटलला?
मोठं नाव लिहिलं मराठीत बोर्ड.
मराठीत.
मराठीत बोर्ड.
बरं.
मातीचा ढीगवरी काट्याचा दोटा.
असं.
आणि उचलला तेवढा ठेवा गोटा. त्यातच राहतो बसून.
बरं.
खुर्ची टाकून दादा.
हो.
दुखणं जर फिरून आलं तर दुप्पट नोटा घ्यायच्या आपल्या.
3 कोट.
3 कोटी म्हणा.
3 कोटी, 3 कोटी.
नाही, नाही, हे मग दुखणं जमवायला का मी माती करायला?
अरे.
औषध परावायला. हा, उगा ना, चेष्टा. औषध परावायला.
हो.
हो दा.
हो.
औषध आणले का?
आणलं, आणलं, आणलं.
आणले औषध?
अहो, सगळं, सगळं.
कोणते कोणते राहिले?
अहो दा.
हो.
अहो, हे सगळे औषध आणत होतो.
हा, मग?
अहो, हे पुसद सगळं पायाखाली घातलं.
हा.
पण तीन औषधं गवसनच झाले.
आता तीन कोणते कोणते राहिले हो औषध?
दा, हे लावा लावी, कुचरपणा, लुचाटी.
हो? कोठं कोठं पाहिलं तुम्ही?
हे सगळे आपले हे पाहिजे कृषी केंद्र.
छान, या कृषी केंद्रावर भेटते का रे?
असं?
त्या आसाडीत जावं की.
आसाडीत नाही रे,
हे आसाटी, आसाटीवर, आसाटीवर.
बर, हो.
दादा, कोणतं औषध राहिलं म्हणले?
हे लुचाटी.
लुचाटी?
हो.
अरे, हे सोपं औषध की हो.
कसं?
नाही, हे लुचाटी म्हणजे शेळ्यावाल्यापाशी, ढोरवाल्यापाशी.
बरं.
हो, हो.
असं?
हे या दोन माणसापाशी सापडते.
असं का?
लुचाटी, हो. आता भुईमुगाचे दिवस आले.
ते कसं काय? बरं.
तसा मार सुमार पाहून कोणाच्या कदाड हाणायचं, भाऱ्यात भरायचं, आपल्या घरी यायचं.
शेंगा त्याला म्हणतात लुचाटी.
त्याला म्हणतात लुचाटी.
बरं, बरं.
हा ना?
हा.
अजून काय राहिलं?
हे लावा लावी.
लावा लावी?
हो.
हे तुम्ही सगळं पुसद पायाखाली घातलं तरी भेटत नाही.
ते कसं काय?
हे ग्रामीण भागात.
असं?
ग्रामीण भागात.
बरं, बरं.
आणि महिला मंडळाकडे.
ते कसं काय?
तीन टप्प्यामध्ये, तीन टप्प्यात, तीन टप्प्यात.
ते कसं काय?
पाण्याच्या, धुण्याच्या आणि विशेष म्हणजे संडासच्या जागी.
असं?
दादा, हिनं तिला आवाज द्यायचा.
हो. बरं.
तिनं तिला आवाज द्यायचा.
असं.
तिनं म्हणायचं, "तुला काय माहित आहे का?"
ढकलू नको ना बे.
तिनं म्हणायचं, "तुला काय माहित आहे का?"
असं.
एका काठाकून गाव पेटवत आणायचा. याला म्हणतात, "चल घ्या, चल घ्या, जाती पाण्या, सांगती धादुल्याच्या कान्या, साता घरच्या सनकाड्या, नांदतं घर वसपाड्या."
हो.
याला म्हणतात लावा लावी.
आहे,
आहे, आहे, आहे, आहे का?
हो.
बरं, आता काय राहिलं?
हे
कुचरपणा, कुचरपणा दा.
हो.
हे औषध नाही का?
नाही.
हे आपल्या घरीच सापडते.
ते कसं काय?
ते आपल्या पोराचं लग्न झाल्यावर पण तुरंतच नाही सापडत.
बरं.
4-6 महिन्यानं, लय झाले एका वर्षानं.
बरं, बरं.
एका वर्षानं दादा, एका घरच्या चौघी सुना, कोणी कोणाशी बोले ना.
हो.
अशा जागी चालू होते मग कुचरपणा.
बाबा.
हो, हिनं तेवढंच झाडायचं आणि तेवढंच सारवायचं.
बरं.
हिनं पलीकडलं तेवढंच करायचं.
हो, हो.
हो, हो.
याला म्हणतात का?
याला म्हणतात कुचरपणा.
आहे की आमच्या हो.
आहे का? बरं, मी जी नाडी पाहतो आता.
पहा बरं नाडी.
तुम्ही वाय पलीकडं.
बरं, बरं, बरं.
विचार, वा.
नाही, नाही, हो.
हा? जी नाडी पाहतो आता मी. बाई, ए बाई, बाई.
ती गाण वाटायली जय. मग.
बाईचा आवाज आहे, बाईचा.
हा, कुत्र्याचं पिल्लू का? असं का?
हो.
हिचा आवाज?
हो.
बाई, अरे, हिच्या खाण्यात शेंबूड गेला की नाही? शेंदूर, शेंदूर.
शेंदूर जर
शेंदुरानं काय होते?
जास्त जर खाण्यात गेला, कमी जर गेला तर हिच्या खाण्यात गेला.
माणूस मरते. आवाज बसते. शंभूड. हे.
शेंबूड नाही रे, शेंदूर, शेंदूर, शेंदूर.
बाई, काय झालं माय?
बाई, काय सांगू तुम्हाला?
हो?
बाई, माझी बीपी लो झाली.
एवढी तुझी डीपी कशी काय लो झाली?
बीपी नाही रे, बीपी म्हणा, बीपी.
हे बाई, एवढी तुझी हिप्पी कशी काय लो झाली?
बीपी नाही रे, बीपी म्हणा, बीपी.
बीपी, बीपी नाही का? बाई, एवढी तुझी बीपी कशी काय लो झाली?
बाई, काय सांगू तुम्हाला?
हा?
बाई, 4-5 दिवस झाले, म्हशीच्या पाया इतकं पोटात काहीच
ए शहाणी, म्हशीचा पाय काय लहान राहते काय? माशीच्या पाय एवढं म्हणा.
हो बाई, माशीच्या पाया इतकं पोटात काहीच नाही.
काऊन बाई, आपल्या सुदर्शन दादानं तुला दिलं नाही का काय खाया आणून?
बाई, 4-5 दिवस झाले काहीच नाही खाल्लं.
हा.
फक्त सुदर्शनरावांनी 5 डझन केळं, 5 किलो बदाम, 5 किलो खारीक, 5 किलो काजू, 10-15 किलो अंगूर, 15-20 शेप आणि 4-5 टरबूज आणून दिली, एवढं खाल्लं तरी पोटात
हो. बाई, तो पोट होय की मोठ होय? एवढं तुला पोटात कसं काय मावलं?
बाई, सुदर्शनरावांनी आणून दिलं.
हा?
आणि शुभम गावंडेने हाताने चाललं होतं बाई.
म्हणजे दोघांच्या प्रेमानं. बरं बाई, आता एवढ्या रात्री डॉक्टर कुठून आणू माय?
डॉक्टरांची गरज नाही.
मग?
सुदर्शनरावाला हात लावाय सांगा एकदा.
असं का? अरे, या सुदर्शन दादा, या दादी.
उचलावर रे.
हे पाटील माणसं. आले, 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 आले.
बाई, don't touch me. बसा इथं.
ए, तेरा ते झटपट घुंगट उठाले ना.
ए, किसना बाजूला.
असे बसा तिकडे कसं?
झोप झाली आहे का आता?
या इकडे. एक क्लोजअप घ्या आमच्या.
वा, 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 दादा.
एक फोटो घ्या आमच्या दोघांचा. काढा फोटो.